नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं D S P Goat Farm Beed या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बरेच दिवस झालं तुम्ही म्हणत असताना व्हिडिओ नाही आला, तर काय होतं शेतीच्या कामामुळे काय व्हिडिओ टाकणं होत नाही, तर तरी पण वेळात वेळ काढून आपण शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो. पण चला, शेळ्याच्याबद्दलचं आपलं जे चॅनल आहे त्याच्याबद्दल आपलं थोडंसं व्हिडिओ टाकायला लेट झाला आहे. तर असोच मित्रांनो, आज आपण आपली एक शेळी आहे, त्या शेळीने दिलेले तीन पिल्लं, त्याला आपण शेडच्या बाहेर काढले, कारण शेडमध्ये घाण होते, बाकीच्या शेळ्या त्या परत ताण करतात ना करडं ते, त्याच्यामुळं शेळीला काय करायचं, बाहेर घ्यायचं असं पटांगणात, तुमच्याकडे जागा असेल ना बाहेर, तर बाहेर घ्यायचं. एक असो, दोन असो, तीन असो पिल्लं, काय करायचं, मी ज्या प-, प्रमाणे पोतं टाकले का असे बोंद्रेचे पोते टाकून घ्यायचे, जेणेकरून करडं मातीने जास्त भरणार नाहीत. हे बघा, असे बाजूला गेले की भरतात, असे उचलचे आणि परत असे पोत्यावर ठेवून घ्यायचे, म्हणजे तिला चाटायला बरं म्हणतं. आणि प्राण्याचं असं असतं, जेवढं चाटन तेवढं त्यांना माया जास्त येत असते, चाटून ते बरोबर क्लिअर करत असतात. ज्या टायमाला शेळी किंवा प्राणी दुसरा चाटणार नाही त्याला, त्यावेळेस आपण स्वतः कपड्याने पुसून घ्यायचे. पण शक्यतो तिने चाटलं तर तिला चाटून द्यायचे फक्त. पिल्लू झाल्या झाल्या त्याच्या तोंडातला आणि ते त्याच्या जे डोळ्यावर नाकावर जी घाण असते आतमध्ये तोंडात बोट घालून काढून टाकायची, क्लिअर करायची. आपल्याला जेवढं हाताने काढता येईल काढायचं, त्याच्या पुढे ठेवायचं, ते बरोबर चाटून घेते. ते बघा, याप्रमाणे ते बरोबर चाटून घेते. तसं तर पिल्लं दोनच व्हायला पाहिजे मित्रांनो, एक नाही तीन नाही, पण आता चला निसर्ग आहे, निसर्गाने तीन दिलेत, काय अडचण नाही. आपल्या शेळीला दूध भरपूर आहे, करडं बी चांगले होते. पण थोडंसं कुटण्याचं काम होतं. एक करडू असलं म्हणजे काय होतं, जास्त दूध होतं. तीन करडं असले की आपल्याला एक पाजा दोन पाजा ते कोटरेच होऊन जातात.
हम्म.
दोन असले सोडून दिले ते दोन्हीकडे दोन बरोबर पेतात, आपल्याला जेवढं पाजायचं तेवढं पाजायचं, जर जास्त होत असेल तर काढून घेऊ शकतो आपण.
हम्म. आता नसतं येत पिल्लू.
पण तीन काढायचं कसं होतं, अगोदर दोन पाजा किंवा अगोदर एक पाजा नंतर दोन पाजा, हे कुठेच होतं. तर बघा मित्रांनो, आत्ताच आपली शेळी वेलेली आहे, तिने दिले तीन पिल्ले, एक बोकड आणि दोन पाट. तीनचे तीनच्या हिशोबाने करडं चांगले आहेत, एवढे बी काही छोटे करडं नाही तर बऱ्यापैकी करडं आहेत. बघा पिल्लू पंधरा मिनिटात तर उठून उभं राहायला लागलं पिल्लू. हे बघा, सगळ्यात शेवटला झालेलं पिल्लू सगळ्यात सुरुवातीला उठायला लागले. तेव्हा कधी पहिले दोन तीन चाटलेले तर, पण ह्याला चाटते आता, पण हे शेवटला झालेलं आहे, शेवटी झालेलं असून पण उठायचा प्रयत्न करते. हे बघा, शेळी पण आपली गरीब आहे, दूध पण चांगले आहे. बाजूला गेले की उचलून पोत्यावर ठेवायचं, म्हणजे मातीने भरलेल्या शेळीला चाटता येत नाही, मग ते करडाला घाण तशीच राहते. हां, आणि शेवटी प्राणी त्याला उकरायची सवय असते, ते मातीत उकरणार बसणार, पोत्यामुळे त्याला उकरता येत नाही. बघा, तिचं व्यवस्थित चाटून वगैरे झालं का नंतर आपल्याला थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचे, कारण ते आपण जे खीळ फोडणार आहे, हां खिळीचं सांगतो आता तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं, पण तरी पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी तुम्ही म्हणता परत परत तेच सांगतो. खीळ फोडून घ्यायची, गरम पाण्याने धुवायचं, जे दूध काढलेलं आहे ते लांब टाकायचं. खीळ फोडण्यामागचे कारण कसं आहे माहिती आहे का, ते बऱ्याच दिवसापासून आपल्या शेळीच्या साडाच्या टोकाला जंतू साठलेले असतात ना, तर ते जंतू आपल्या कार्डांच्या पोटात जाऊ नये किंवा तिथं जर आपण ती खीळ फोडली तर ते जंतू तिथंच राहू नये माती, म्हणून ते खीळ कशात तरी फोडून पहिलं लोक गौरी फोडून ते जाळायचे गौरी, मग ते जंतू मरून जायचे.
दोन पाठी एक बोकडे.
त्याच्या मागचं शास्त्रीय कारण म्हणजे असं आहे माझ्या माहितीनुसार, तुमच्या माहितीनुसार वेगळं असेल तर असू शकतं, तर माझ्या माहितीनुसार तसं आहे. तर आता शेळीला आपण थोडंसं बाजूला घेऊन जायचे आपल्या घराकडे, त्याची कास धुवून खीळ फोडून आपल्याला करड पाजायला लागते एक पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर.
मागे सरक.
अर्ध्या तासाच्या आतमध्ये करड पाजून टाकायचे, जास्त उशीर करायचा नाही. त्यांच्या पोट खापाटायला गेलेले असतात, त्यांना भूक लागलेली असते. आपण आता शेळीला पलीकडे घेऊन जाऊ घराकडे, कारण आता इथंच जास्त माती ती तर घाण पण झाली तर त्यामुळे त्यांची जागा बदलायची परत, जास्त वेळ एकाच जागी ठेवायची नाही, शेळीची जागा बदलून टाकायची. चला आता शेळीला घेऊन जाऊ आपल्या घरापुढं. शेळीला घरापुढं आणलं का, म्हणजे घरापुढं म्हणतो म्हणजे थोडीशी जागा चेंज केली. आता शेळीचं पिल्लं दिल्यामुळे पोट खापाटायला गेलेलं आहे, तर तिला पहिलं काहीतरी गहू पेंड तुमच्याकडं काय असेल ते हे बघा असं चारायचं, साधारणतः अर्धा ते एक किलोचा अंदाज चारून द्यायचा. शेळीच्या तुमच्या मोठी शेळी असेल तर एक किलो, जरा जर बारीक असेल तर, आणि एकदम चारायचं नाही, थोडं थोडं चारायचं. आता चारायचं दहा पंधरा मिनिटांनी थोडं एकदम गप गप खाईन पाणी पिईन ती, बघू शकतात गहू. आता थोडंसं चारायचं, करडं वगैरे ते कास धुवून पाजून घ्यायचे आणि परत थोड्या टायमानं पुन्हा अजून थोडंसं पाजायचं. हे बघा आता करडं सध्या आता पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत, कारण करडाची कंडिशन आता उठून उभं राहायची झालेली.
काय?
आता हिला खाईपर्यंत धुईपर्यंत अजून पंधरा मिनटं जात, म्हणजे अर्धा तास होतोय आपला.
बघा एक तर उठून प्यायला लागलं सुरुवातीला झालेलं, सुरुवातीला झालेलं सुरुवातीला झालेलं ह्या साईडला बसलेलं आहे का ते बोकड आहे बिना टिकल्यावालं, ते पाट आहे मधली झालेली, पण ते पहिलं बोकड जरा थोडं शांतच आहे, पाटच जास्त तापड आहे, तेच प्यायला बसते. हे आपण तिला आपल्या घराच्या पाठीमागून शेड आहे, आपण घराच्या पुढची सावलं आणलेली शेळी, कारण शेडमध्ये दुसऱ्या शेळ्या परत येतात, करड ताण देतात, बोकड ताण देते, त्याच्यामुळं निवांत घरापुढं आणली. आणि ते पोते खराब झाल्यामुळं आपण परत आता ते भुस्सा भरायचे भोत येतं, त्या भोतावर ते करड ठेवलेले आहेत. ते आता शेळीला धुवून घेऊ, म्हणजे धुवून खीळ पडून घेतले का करड पाजायला मोकळे. चला आता पाणी घेऊन येऊ,
चालू केलंय.
करड कास वगैरे धुवून घेऊ.
तिथून धरू का पुढे येऊ?
हे बघा आता कास धुवून झालेली आपली. तर आता मी एक एक काय करतो, आता पहिले दोन पाजतो आणि नंतर राहिलेले एक पाजतो, कारण तीन एक वेळेस आठ दिवस होत नाहीत. सुरुवातीला एक पाजा किंवा दोन पाजा. हे बघा आता असं करडू धरायचे, मानाला तर काढायला धरायचीच नाही बघा, मानाला करडू धरलं का ते मागं मान टाकून अंग टाकून देते, त्याच्या खालून असं छातीपाशी हाताने उचलून धरायचं. त्याच्या जर आपण मुंडक्याला धरून पुढं पाजायला प्रयत्न केला की ते मागं अंगत टाकून देते, ते धरतच नाही. हे बघा एक वेळेस सुरुवातीला फक्त ताण करते. हे बघा,
तुला.
आणि काय करायचं, शेळीला कॅल्शियम पाजायचं बघा, म्हणजे दुधाला फरक पडतो, खुराकाने आणि कॅल्शियम लय फरक पडतो दुधाला.
तू थांब बरं मिस्टर.
हे बघा आता ते अजून काय एक घंटा पण झालेला नाही ना, अर्धा तास झाला तसे, पण ते ओरडत होते, त्याच्यामुळं आपण त्यांना पाजून घ्यायला पाहिजे, कारण झालं की अर्ध्या एक तासाच्या आतमध्ये करडं पाजून घ्यायची.
बोकडे तिकडेच बसलेला आहे. तो मुतलाय का काय की मुतला बी नाही.
पिते ना आता. हे बघा त्याला धरतोय मी, हे सुरुवातीला जरा ताणच करते, तर तुम्हाला तर माहितीच आहे.
गप हलू नको,
ते बघा एकदा त्याला माहीत झालं का, आणि ते काय आहे, कास मोठी आहे ना, कास मोठी आहे, त्याच्यामुळे छोटी जर काचा का कास असली का तर मग एवढा ताण करीत नाहीत, पण दूध जास्त आहे आणि ते काढायला वजन झेपत नाही, त्यांच्या तोंडातून निसटते.
गप हलू नको मागव. सुरुवातीला एखादा जमत नाही लावून.
ते बघा सोडलं का जातं खाली, ते असं थोडंसं हळूहळू त्याला चांगलं पकडून तर धरायचं, ते बघा निसटलं, कारण दूध जास्त आहे ना त्याच्यामुळं.
पहिलं नंतर हे दोन सोडलं की आता हे निष्ठून देतो.
<laughs> बघा कसं करतात.
सध्यापुरती काच धुवून घ्यायची अर्जंटमध्ये आणि नंतर गरम पाणी ते करून जार वगैरे व्यवस्थित पडला तर नंतर मग शेळीला पाठीमागून व्यवस्थित पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी करून शेळीला धुवून घ्यायचे. हे बघा आता, आणि मापातच पाजायचे बरं का, जास्त का चिक असं कप कप दीड दीड कप असा गेला पाहिजे, कारण आपल्या शेळीला जास्त आहे म्हणजे जास्त पाजायचं नाही, मग लागतात नंतर संडास, त्या काय थांबत नाहीत.
बरं का, अलीकडे चांगलं रेखाय लागले
हे बघा आता एकाच पकडतं एक
मधलं पाट.
एक निसटतंय, प्रमाणातच पाजून घ्यायचे.
हम्म ओढायचं मागं. हे घेऊ का बोकड?
चला आता दुसरं पाजायला लागेल ना, आता हे पिले कामापुरती. हे बघा आता दुसरं कडू आणलं तर ते बी चापत आहे पहिलं पण. सुरुवातीला लय ताण करते एकदा प्यायला लागूस तर ते <laughs> कुंकड चापत आहे बघा प्यायला, पिलंय ना पहिलं सुरुवातीला, त्याच्यामुळं हे पहिल्या दिवशी एक दोन दिवस असाच त्रास करणार, नंतर ते सोडले की व्यवस्थित पिऊन घेणार. हे बघा
चावलं तर मला.
खालून धरायचे व्यवस्थित कडं पाजून घ्यायचे, मुंडक्याला जर धरलं तर मागं अंग टाकून देणार.
चावलं
आणि पाजत झाले की बाहेर थंड हवा वगैरे असते तर काय करायचं, आपण जे एक तर शेडमध्ये व्यवस्थित ठेवायची किंवा तुमच्याकडे जर डालगे असतील तर डालग्यात टाकून पली बाजूने असे पोतळे किंवा काहीतरी टाकून झाकून, जेणेकरून त्यांना थंड हवा लागणार नाही.
ती पाट जरा चादरीच आहे मधली. मला तर मोबाईल धरा का ते धरा
येत दिसतंय का त्याला?
हे बघा हे तीन कार्डाचे असे झंझट राहते बघा, त्याच्यामुळे दोन कर्ड झाले हे लय चांगले.
दिसतंय.
आता मस्त मोठी शेळी आहे तर दूध पुरतं आहे आपल्या शेळीला, पण ते कोटाने आले ना दररोजच्या बाकीच्या शेळ्यांचे शेतातले काम आणि हेच कोटाने करत बसावं लागतं आपल्याला. तर मित्रांनो बघा हे सगळे प्रोसेस तुमच्या लक्षात आले असेल. ज्यांना माहीत होतं त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे आणि ज्यांना माहीत नव्हतं त्यांनी माहिती घ्या, लक्षात ठेवा. काही नाही, सोपं असते. ह्या गोष्टी जर सुरुवातीच्या किरकोळ कारकोळ जर केल्या नाही तर नंतर मग पोटात जंतू होणं, कासणे धुतल्यावर ते घाण जाणं, खेळणं फोडल्यामुळं, आणि परत मग लोक म्हणतात आमच्याकडे बरोबर झाले नाही.
बोकड जरा एवढंच दिसतंय त्या बोकडावानी. हां, मग
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट नक्की करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.
साडेपाच मिनिटात झालाय.
बरं.